Rahul Narwekar यांनी बातचीत करा. सर, तुम्ही आज नाखवा फॅमिलीची अ, भेट घेतली, काय सांगाल?
अत्यंत दुर्दैवी अशी घटना या कोळीवाड्यातल्या आमच्या नाखवा परिवाराबरोबर घडली आणि ज्या प्रकारे हे हिट अँड रनचे केसेस आपण बघत आहोत, अगदी बेजबाबदारपणे हे गाडी चालवणारे गाडी चालवून लोकांना ते प्राण घेतात. त्यामुळे अशा केसमध्ये उदाहरणात्मक अशी शिक्षा होऊन, कठोरात कठोर शिक्षा होऊन समाजात एक मेसेज पाठवणं आवश्यक आहे की जी लोकं बेजबाबदारपणे गाडी चालवून लोकांचे प्राण घेतील त्यांना कदापि माफ केलं जाणार नाही आणि कठोरात कठोर शिक्षा त्यांना दिली जाईल. त्याचप्रमाणे या वरळी परिसरातल्या बांधवांचा, आमच्या कोळी बांधवांचा एक मोठा समस्या आहे की पावसाळी काळी जेव्हा पावसाळ्यात जेव्हा तीन महिने बोटी बंद असतात तेव्हा यांना आपला उदरनिर्वाह करण्यासाठी मार्केटमधनं मासे आणून विकायला लागतात. तर वरळीवरनं क्रॉफर्ड मार्केट किंवा ससून डॉकला जायला लागतं. तसंच सायन कोळीवाडा असेल, कुलाबा कोळीवाडा असेल, या लोकांना शासनाने ट्रान्सपोर्टची व्यवस्था करून देणं आवश्यक आहे, कारण ह्यांना टॅक्सीवाले घेत नाहीत, दुर्गंध येतं म्हणतात. त्यामुळे शासनाने पावसाळीत या मच्छीमारांसाठी मार्केट प्लेसपासून त्यांच्या ठिकाणापर्यंत, म्हणजे क्रॉफर्ड मार्केट ते वरळी किंवा ससून डॉक ते वरळी असं ट्रान्सपोर्ट सिस्टम लावून देणं आवश्यक आहे आणि ते काम मी शासनाकडनं करून घेईन. त्याचप्रमाणे आपण बघितलं तर ह्या परिसरात आज एक व्यक्तीचा मृत्यू, दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, परंतु त्या एका मृत्यूनी संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे. त्यांची लहान मुलं आहेत, त्यांच्या घरात त्यांचे यजमान आहेत, त्यांच्या मास्याच्या व्यवसायावरती ते घर चालत होतं. आज संपूर्ण एका एका इन्सिडेंटमुळे किती लोकांवर परिणाम पडतो याची जबाबदारीपूर्वक लोकांनी नोंद घ्यायला पाहिजे आणि जबाबदारीने आपलं वाहन चालवण्याची कार्य करायला पाहिजे.
सर, त्यांना कशा प्रकारचे आश्वासनं तुम्ही देण्यात आले आहेत? फॅमिलीशी चर्चा केली आहे, काय सांगाल?
मी या संदर्भात त्यांच्याशी चर्चा केली आहे. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जी काय लढाई लढायला लागेल त्यात मी सहभागी असेन आणि विधानसभेचा अध्यक्ष म्हणून त्यांना न्याय मिळवून देणं ही माझी जबाबदारी आहे आणि त्यांना मी न्याय मिळवून देईन अशी त्यांना ग्वाहीही दिली आहे. त्याचबरोबर त्यांचा जो ट्रान्सपोर्टचा अडचण आहे कोळीवाड्यात सर्व क आमच्या समस्त को कोळी बांधवांचा, ती पण अडचण आम्ही दूर करून देणार आहोत. आणि त्याचप्रमाणे एकूण ह्या परिस्थितीत हिट अँड रन ह्यापुढे ह्या राज्यात किंवा शहरात होऊ नये त्यासाठी ज्या उपाययोजना करायच्या असतील त्या सर्व उपाययोजना करण्यासाठी विधानसभा अध्यक्ष म्हणून मी कार्यरत राहीन.
हां, धन्यवाद सर आमची बातचीत केल्याबद्दल. तर आपल्या सोबत होते अं, Rahul Narwekar, यांची आपण बातचीत केली आहे. ते कशा प्रकारे त्यांनी अं, फॅ घरच्यांची भेट घेतली त्यांनी सांगितलेलं आहे. मयूर राणे, saam T V, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.